नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार आठशे बावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार तीनशे शहात्तर रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार दोनशे दहा रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत नऊ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत नऊ हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार पाचशे रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार बेचाळीस रुपये. पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहेत पाच हजार वीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार सातशे वीस रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत चार हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार शंभर रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार दोनशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार चारशे पंच्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार चारशे साठ रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट दररोज तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.